शेतकरी मित्रांनो नमस्कार. वातावरणात झालेला बदल आणि आताच काल अमावस्या झाली, या अमावस्या आणि बदललेल्या वातावरणाचा आपल्या तूर पिकावरती ज्यांचं फुलावर आहे, हे जे आता आपण पाहत आहे हे तूर फुलावर आहे, या सगळ्या गोष्टीचा आपल्या फुलावर आणि तूर पिकावर काय परिणाम पडू शकते किंवा आपल्या जर तुरी तूर पिकामध्ये शेंगा पोखरणारी अळी जर आली तर जवळपास आपलं ऐंशी टक्के पीक हे आपलं नेस्तनाबूत हे अळी करू शकते. शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो बघा, आता ढगाळ वातावरण आहे, दोन ते तीन दिवस झाले. जर या ढगाळ वातावरणामध्ये जर आपल्या आपण जर तूर पिकाची जर काळजी घेतली नाही किंवा अळी जर आली आपल्या शेंगा पोखरणारी जी अळी आपण हे स्क्रीनवरती पाहत, यामध्ये आता हे जे पाहता तुम्ही, हे जर अळी आली तर आपल्या अख्खच अख्ख हे जे तूर ज्या शेंगा लागतात ह्या तुरीच्या शेंगा किंवा ज्या छोट्या बारीक बारीक कळ्या ज्या हे असतात आपल्या शेंगा पापड्या असतात यांची हे सगळी नायनाट करते, विल्हेवाट लावते. शेतकरी मित्रांनो पहा, आपल्याला याच गोष्टीचा आपल्याला काळजी घेणं आहे. ज्या वातावरणातील बदलाचा आपल्या कदा ज्या आता बऱ्याचशा ठिकाणी आपल्या तूर जे पीक आहे हे तूर पीक आपलं फुलावर आहे, कुठं कळ्या आहेत आणि बऱ्याचशा ठिकाणी शेंगा पण झाल्या आहेत. आणि अमावस्या यामुळे काय होते, अमावस्याला बऱ्याचशा ज्या अंडी असतात आणि ह्या वातावरणाने हे बदललेलं वातावरण आणि अमावस्या हे दोन्ही गोष्टी एकसारख्या आल्या आणि ह्या अशा वातावरणात अळीचे जे जे पतंग असतात, हे पतंग आणि अळी ज्या ह्या असतात ह्याचे अंडे खूप असतात आणि हे अंडे जे आहेत याला पोषक वातावरण मिळते आणि एवढ्या लवकर हे अंडे ह्या अळीचे अंडे जे असतात हे एवढ्या लवकर विकसित होतात आणि याच्या एकदम न दिसणाऱ्या डोळ्याने न दिसणाऱ्या सूक्ष्म अळ्या असतात आणि ह्या आपल्या तूर पिकावरती आपलं पीक फस्त करू करू मोठ्या होतात आणि आपल्याला लगेच नंतर आपल्याला वेळ गेल्यानंतर आपल्याला माहीत पडते की आपल्या आपल्या तूर पिकामध्ये अळी हे पडली. अळी हे कुठून वरून पडत नसते, कारण की अळी ज्यावेळेस अंड्यातून बाहेर निघते त्यावेळेस एकदम एकदम सूक्ष्म असते आणि खात खात ते आपल्या एवढी मोठी होते की आपण जे स्क्रीनवरती पाहता एवढ्या मोठ्या अळ्या होतात. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला महत्त्वाचा आणि महत्त्वाची फवारणी घेणे आहेत. आणि शेतकरी मित्रांनो पहा, मी आपल्याला काही फवारणी सांगतो त्या फार महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून आपण जर हे घेतलं, ह्या मी ज्या सांगितलेल्या औषधी आहेत ह्या जर आपण जर घेतल्या तर आपल्याला शंभर टक्के आपल्या या बदलत्या वातावरणात जे ब तीन ते दोन ते तीन दिवस झाले ढगाळ वातावरण आहे, धुवा धुवारी पडते, याचा आपल्याला शंभर टक्के यातून शंभर टक्क्यापैकी शंभर टक्के म्हणजे आपल्याला रिझल्ट मिळेल किंवा याचा आपल्याला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो पहा, आपण आता हे जे तूर पाहत आहात या तुरीवर आपण सगळ्यात आधी एक अळीचं औषध घेतलं आहे आणि अळीसाठी मी आपल्याला क्लोर एंट्रॅनिलिप्रोर हा जो कंटेन आहे ज्याही कंपनीचा आपल्याला स्वस्त मिळेल, म्हणजे कोऱ्याजन जे नावाजलेलं आहे आपल्याला सुमिटोमोचंही मिळते, बूस्टर कंपनीचा आहे, अशा भरपूर कंपन्याचा सध्या मार्केटमध्ये आलेला आहे आणि सध्या रेट फार कमी झालेले आहेत, खूप कमी रेटमध्ये हे मिळते आपल्याला, दीडशे ते तीनशे एम एल असं दोन पॅकिंगमध्ये आहे, फार कमी स्वस्त मिळते, आपण हे घेऊ शकता. आणि याला पर्याय जर आपल्याला जर याहीपेक्षा जर चांगला करायचं असेल तर बायर कंपनीचं वायगो हे एक अळीनाशक अंडीनाशक सगळ्या गोष्टीसाठी एक कारगर औषधी आहेत.
यापैकी आपल्याला एक औषधी कुठलंही घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जर कुठलं जर औषध घ्यायचं असेल ते आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण की या वातावरणामध्ये आपल्याला तूर पिकातील फुलं कळ्या यांच्यासाठी आपल्याला वाचवण्यासाठी बायर कंपनीचं नेटिओ किंवा प्रायझर ह्या दोन गोष्टीपैकी आपल्याला नेटिओ जर घेतलं तर फार चांगले रिझल्ट मिळतील. आपण हे जे तूर पीक पाहत आहे यावरती आपण आतापर्यंत याला एक नेटिओचा फवारणी झाली आहे आणि याला मी आजच फवारणी दिली आहे, नेटिओचीच फवारणी केलेली आहे. आपण नेटिव्ह जर घेतलं तर याचे नेटिव्हचे तूर पिकावरती चांगले रिझल्ट आहेत, आपण नेटिव्ह घ्या. आणि यासोबत आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे हे स्क्रीनवरती पाहत आहे पिवळी पुडी जी आपल्याला मिळते स्ट्रेप्टोसायक्लिनची पुडी आहे, हे पुडी जी आहे हे आपा आपल्याला एका एकराला तीन पुड्या घ्यायच्या आहेत, पॅकेट म्हणजे तीस पस्तीस रुपयाची एक पुडी मिळते. जर आपण हे कोमट पाण्यामध्ये जर याचा डिझॉल्व्ह करून जर आपण जर फवारणी केली तर याचा शंभर टक्के आपल्याला अँटीबायोटिक म्हणून हे औषधी काम करते. आपल्याला याचा चांगल्यात चांगला म्हणजे एक बुरशीनाशक जे आपण नेटिव्ह किंवा प्रायझर सांगितलं त्यासोबत जर आपण अँटीबायोटिक म्हणून जर स्ट्रेप्टोसायक्लिन हे जे औषधी फवारणी जर केली तर आपल्या झाडावरील जो स्ट्रेस असते किंवा आपल्या झाडाला रोग रोगांविषयी रोगप्रतिकारशक्ती बळकट होते आणि या वातावरणात या दोन गोष्टीचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळते. आपण पाहत असाल तर फार कमी प्रमाणात फुलगळ आहे आणि चांगल्या पद्धतीच्या आता ह्या शेंगा लागत आहेत. तर ह्या आपल्याला ह्या दोन ह्या तीन गोष्टी घ्यायच्या आहेत आणि आपल्याला एक बायोस्टिम्युलंट घ्यायचा आहे. आपण कुठल्याही कोण्याही कंपनीचं बायोस्टिम्युलंट घेऊ शकता, कारण की आपल्याला थोडंसं या वातावरणात आपल्याला आपल्या पिकाला स्टिम्युलेट करायचं आहे, उत्तेजित करायचं आहे, त्यासाठी आपल्याला बायोस्टिम्युलंट घ्यायचा आहे. आपण कुठलंही एक बायोस्टिम्युलंट घेऊ शकता, अमिनो ॲसिड घ्या. बस एखादं जर आपण जर मायक्रोन्यूट्रन घेतलं तर फार फायद्याच होईल. तर फुलं आहेत, कळ्या आहेत आणि ह्या जर सगळ्या प्रकारचा आहे तर थोडा आपल्याला मायक्रोन्यूट्रियन पण घ्यायचे आहे. तसं जर आपण पूर्वा कंपनीचा ॲमिक्स गोल्ड मी नेहमी सांगतो, कारण की यामध्ये अमिनो ॲसिड प्लस मायक्रोन्यूट्रियन असे कंटेंट्स आहेत. आपण हे जर घेतले तर फार चांगल्या प्रकारचा आपल्याला फायदा मिळेल. हे या प्रकारचं असं हे औषधी आहे आणि आपण हे पाहत असाल तर हे यावर आपण हे सगळं फवारणी केलेलं आहे. आपल्याला आपल्या शेती पीक तूर पिकासाठी महत्त्वाची आणि आवश्यक जे फवारणी होती त्यासाठी आपल्याला मी हे माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो पहा, ही माहिती आपल्या इतरही शेतकरी बांधवांना माहिती माहिती झाली पाहिजे, त्यांनाही हा जो व्हिडिओ आहे त्यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. कारण की या वातावरणात आणि अमावस्येच्या या शेंगा पोखरणाऱ्या अळीपासून आपल्याला संरक्षण करायचं आहे. आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ म्हणजे जे काही नवीन प्रयोग, नवीन माहिती असते किंवा नवीन व्हेरायटीचे वाहनं जे असतात आपल्याला ते मी आपल्याला द्यायचे प्रयत्न करतो आणि चांगल्या योग्यच माहिती द्यायची आपला एक उद्देश आहे. तर आपण चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.